आज माझी आई आली होती माझ्या भेटीला.
हो नो.
हो. <laughs> हां.
म्हणजे माझ्या सासूबाई आल्या होत्या. आणखी रेंज नसते.
रेंज नसते.
हां, त्याच्यामुळे फोन वगैरे लागला नाही आणि सहज आलेले होते, आहे ना?
हो.
अचानकच आले ते, भेटीला आले तिच्यावाले ते मागे.
हो.
काय केलं आज जेवायला?
सोले भात केलेला आहे, पोळ्या केलेल्या आहे, आणखी गोबीची भाजी केलेली आहे.
आणि हे काय आहे?
हे पाणी दूध.
अरे बा, किचनवर तर काही दिसलं मला ते.
दूध फुटत आहे ना ते.
म्हणजे हे कुठलं दूध आहे हे?
हे खिरूज बनवायसाठी आणलेलं आहे. म्हणजे ते दूध होतं ते
कच्च्या म्हशीचं.
काय असते?
कच्च्या म्हशीचं.
कच्च्या म्हशीचं दूध खीरच होते त्याचं.
कच्च्या म्हशीचं दूध म्हणजे त्याचं खिरूज करतात.
हो. हो.
नेमकं खिरूज कसं असते का बघू दे सर्वांना.
घट होते.
हे असं दहीसारखं होते ते, छान लागतं खायला.
घट होते.
अरे वा, हे तर खवलेच झाले तयार दह्यासारखे.
हो ना, मग पहा ना किती छान बनलेलं.
तर काय म्हणतात याला, खिरूस.
हां, त्याच्यामुळे वड्या पडते त्या.
खिरूज.
तर असा मित्रांनो, खिरूस दुधाचा, कच्चं दूध असलं तर होते ना.
हो.
हो.
ॲक्च्युली कच्चं दूध आहे, बऱ्याच जणांना खात नाही कोणी, पण त्याच्यापासून एक पदार्थ चांगला होता आहे ना का?
हो.
हो.
तर त्याला खिरूस म्हणतात. तर तुमच्या इकडे काय म्हणतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
बरेच जण खात नाहीत ते.
खात नाहीत आहे ना?
नाही. ज्याला आवडतं ते खातात.
आणि काही जणांचं माहिती आहे का, ते अंग खात होते असं पण म्हणतात,
हो. हो.
हो का?
त्याच्यामुळे पण खात नाही. खिरूस असते.
हो.
आणि आज सहज म्हटलं काय तर करताय किचनमध्ये बघा.
साखर टाका लागते का ह्याच्यात?
गूळ टाक ना, साखर टाक. टाक साखर.
साखर.
कोणी गुळाचा करते, कोणी साखरेचा करते. आणि पण एक किचनमध्ये असं असं शीत जे फुटल्यावर आहे तर असं का बरं वरती?
हो, ते नाही काय हे फुटल्यासारखं झालं ना.
फुटते ना ते.
ते फुटते आणि त्याचे जे थेंब ते वर उडतात.
हां. खवले बनतात. हां.
तर असं हां, फुटल्यानंतर जे खवले होतात आणि असं वाटते की त्याच्या जवळ थांबता नाही येत,
फुटल्यानंतर त्याचे खवले बनतात. हां.
हो.
नाही.
कारण त्या ठस ठस फटाक्यावानी फुटते <laughs> आणि बाजूला पाहिजे तर ते दिसलंच असेल तुम्हाला पहिलं.
<laughs> मीच तर एक्साईट झाली.
हां, एकच दूर व्हावं लागते.
मी अचानक,
त्यामुळे तेच तर म्हटलं, नेमके दूध असं कसं गरम केलं तू?
मी पहिल्यांदाच करत आहे. मला काय वाटलं फुटणार नाही ते.
ना उतू गेलं ते ना काही, पण ॲटोमॅटिक बाहेर शितोडे उडाले त्याचे
हां.
बस बस.
थेंब. तर असं मित्रांनो, आणि खिरूस आणखी काय केलं का इकडे? हे काय दिसत आहे?
कशात? हे बासुंदी केलती ना सकाळी.
बासुंदी
हां. बासुंदी, कढी.
सकाळ. पण कसं काय आज विशेष?
आज माझी आई आली होती माझ्या भेटीला.
हो नो.
हो.
म्हणजे माझ्या सासूबाई आल्या होत्या.
<laughs> हां.
आणखी?
सासूबाई आलत्या, ओम आलता माझा भाऊ मोठावाला.
अच्छा, ओम बरोबर मोठा आल्या होता ओम.
हां. हो.
हां, तर असं आहे. त्याच्यामुळेच म्हटलं थोडंसं तरी चेहऱ्यावर आज कालच्यापेक्षा तरी थोडंसं रोनक आहे आणि हास्य आहे.
हास्य. मग
तर असो, चांगलंच आहे. पण मला एक्झॅक्ट माहिती नव्हतं. का बरं?
तर ॲक्च्युली मी गेलेलो होतो ड्युटीवर आणि घरात नाही, तुम्हाला माहीत आहे रेंज नसते, त्याच्यामुळे फोन वगैरे लागला नाही आणि सहज आलेले होते आहे ना.
हो. रेंज नसते. हो.
अचानकच आले ते, भेटीला आले न तिच्यावाल्या ते मागं तिची साडी जळाली होती ना.
हां.
त्या यायला गेलते तुम्ही तर यात्रेले. मग तेव्हापासून काही ते आलेले ते याचं याचं होतं त्याच्या मनात, मग आज आले.
तर असं असं असते मित्रांनो, ॲक्च्युली जेव्हा एखादं किस्सा होते हां
झालं काही बंद करू?
हा हा.
बंद करू का?
आपल्यासोबत, आपण जेव्हा कुठे गेलो होतो,
आवरा.
चिलदून जसं.
यात्रेला.
यात्रेला गेलो होतो, खंडोबाच्या दर्शनाला गेलो होतो, तर तेव्हा अचानक किस्सा झाला होता
हं. हो.
हा.
राधिकाचं.
वेगळंच कारण झालं.
हां, साडीला जे आहे ते दिव्याचं थोडंसं आगलं, हां, आस लागली होती आणि त्या साडी वगैरे थोडंसं पेट घेतला होता, किंचित त्यानं थोडंसं वाचलं होतं एक, हां किंचित होतं, पण एक काय म्हणतात ते
आस लागली होती. हं. हो. काही नाही, थोडंफार होतं, जास्त नव्हतं काही. हां. पण भीतीच वाटते ना ते काही आहे ना.
संकट होतं एक, ते टळलं.
मग हो.
आणि ॲक्च्युली त्यांना खूप दिवसापासून म्हणजे 8 दिवस झाले आता जवळपास, 15 दिवस झाले, 15 दिवस झाले.
15 दिवस झाले.
आणि मधातच मागच्या हप्ते आम्ही तिकडे गेलेलो होतो
गावाले.
हो.
जालन्याला, त्याच्यामुळे त्याची भेट वगैरे झाली नव्हती.
हो.
मग तेच त्यांना करमत नव्हतं किंवा आपली भेट वगैरे झाली नाही आहे, तर असं हां करमत नाही.
हं. कधी यायचं, कधी यायचं.
आणि शेवटी मग आलेला इकडं भेटीला. तर प्रत्येक आईला जेव्हा आपले लेक कुठे असते,
सासरी.
सासरला.
सासरी, तेच हां तुझ्या तोंडून बोलायचं आहे मला, म्हणून मी विचारलं.
<laughs>
सासरी असते तर त्यांना वाटतेच की बा भेटीला जाव, आणि बऱ्याच दिवसापासून भेट पण झालेली ना,
हो. हो. बरेच दिवसापासून.
1-2 महिन्यापासून, तर त्यामुळेच आज भेटीला आलेले होते मामी म्हणजे माझी सासूबाई.
हो.
आणि इकडे आई पण आहे. मग झालं का भेट गीट?
भेट झाली, 5 वाजता गेले ते जेवण करून.
इनबाईची भेट
हो.
हो.
आज झाली.
<laughs> सुरुवातीला तर होतेच ना. ती साखर भेट म्हणतात.
मायलेकीच मायलेकीच आहे.
हां, मायलेकीची.
हे आता चालूच राहणार आहे, काही प्रोग्राम असला काही असला ते चालूच राहते, याचा
हो.
हा.
काही विषय नसते.
चालेल.
ॲक्च्युली एक संकट होतं, त्याच्यामुळे ते भेटीला आले होते.
हो.
हो.
मग राधिका आज खुश झाली असेल,
खुश असणार. खुश आहे मी आज.
कारण काय तर
भेट झाली.
माहेरचे आले भेटीला खूप दिवसानंतर.
हो.
आणखी काय विशेष?
गेले आता ते राहिले दिवसभर, 11-12 वाजता आले नाही हो.
हो.
स्वयंपाक केला आम्ही, जेवले, बसले बाहेर दोन चार जण चहा प्यायला गेले.
आणि हां मुक्कामी वगैरे नाही म्हणे.
नाही, मुक्कामी राहत नाही म्हणे, राह म्हणे आता.
हं.
तर असं आहे मित्रांनो, तर पाहुणे येतात आणि थोडंसं भेट वगैरे झालं त्यासाठी आले होते स्पेशल.
हो.
आणखी इकडे जेवायला वगैरे तयार झालेले आहे आणि आता आम्हाला जेवण करायचं आहे.
हो. जेवायचं ना.
तरी मग आता आपल्या ओम भैयाचे मस्त काय झालेलं आहे?
1 मिलियन.
1 मिलियन झालेलं आहे पूर्ण. तर मस्तपैकी आता काय म्हणतात, एक त्यांचं ध्येय होतं, टार्गेट होतं, हां, सक्सेस झालेलं आहे आणि त्याचा फायदा आपल्याला पूर्ण होणार आहे.
हो. ते सक्सेस झालेलं आहे. हो.
कारण आपण त्याच्या जे आहे ग्रुपमधलेच आहे, म्हणजे आपण त्या दिवशी
हो.
ग्रुप म्हणता नाही येत, आपण रिलेशनमधलेच आहोत.
हां, रिलेशनमधलेच आहे. हां, यूट्यूबच्यासाठी जर म्हटलं तर ते वेगळं आहे, पण आमच्या फॅमिलीमधलं तर ते वेगळं आहे.
हं. हो. रिलेशन.
कारण घरचं रिलेशन वेगळं असते आणि यूट्यूबवरचं रिलेशन वेगळं असते.
हां. वेग.
तुम्ही म्हणसाल की बा यूट्यूबवर काय दाखवता, तर मित्रांनो यूट्यूब तुम्हाला खराब वाटेल, पण ॲक्च्युली आमचं यूट्यूबचं जे आहे ते फक्त दाखवण्यासाठीच असते किंवा बोलण्यासाठी असते.
हो, पण
पण एक्झॅक्ट जे रिलेशन असतात, एक्झॅक्ट जे नातेवाईकातलं हे असतात बोलणं वगैरे हे, तर हे वेगळं असते.
<coughs> हां, हां.
तर कृपया तुम्ही मनावर घेऊ नका की बा हे त्याच्याबद्दल असं बोललं, आई त्याच्याबद्दल असं बोलले, मी त्याच्याबद्दल असं बोललो, ते आमच्याबद्दल असं बोलले, तर असं काहीच नसते.
हां. ते तसे बोलले. तसं काहीच नसते.
फक्त हे आमचं थोडंसं व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठीच असते की थोडंसं काहीतरी झालं म्हणून.
हो.
हं, हं.
एक्झॅक्ट मनावर वगैरे घ्यायचं नाही आहे.
नाही ना.
आणि ॲक्च्युली आम्ही पण काही चुकलं असेल, बोललो असेल ओम भैयाबद्दल
हो.
हो.
किंवा बाकीच्याबद्दल तर सॉरीच म्हणतो, कारण आम्हाला तसं असं मनातून बोलायचं नसते, फक्त व्हिडिओपुरतं असते.
हो.
तर असं आहे मित्रांनो. आणि इकडं
<coughs>
आईचं थोडंसं पण काय झालेलं आहे, बरं वाटलं आईला पण
हो, बरं वाटलं मला.
हो.
भेटीला असतंय, येतच असतात.
हो. ते 8 दिवसापासून बोलायला होतं, पण त्याचे येणं म्हणे होई नाही.
हो.
हे पण चांगलं झालं आता.
हो.
आई पण एक माहेरला जाऊन आली तिकडून भेटीहून,
हो.
हो.
आणि इकडं मग पण माहेरच्या भेटीला आली.
हो.
तर असं आहे, दोघीचं पण भेटा झालेलं आहे.
हो.
चला मित्रांनो, आता आम्हाला करायचं आहे जेवण. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की
कमेंट्स करा.
कमेंट्स करा, लाईक करा, सपोर्ट करा आम्हाला, कारण तुमच्या सपोर्टची आम्हाला खूप आवश्यकता आहे.
सपोर्ट करा.
आणि
लवकर लवकर आमचे सबस्क्राईब वाढवा. मेन म्हणजे.
सरप्राईज का?
हां.
काय तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, सरप्राईज आईचं म्हणणं असते.
<chuckles> हां.
हो.
तुम्ही सबस्क्राईब केलं तर आम्हाला सरप्राईज नक्की होणार आहे.
हो.
एक दिवस असंच सरप्राईज राहणार आहे. नक्की सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.
बाय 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 मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो.